लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला तर याच ठिकाणी धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक सुद्धा करण्यात आला मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट झाल्याचे सांगत मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्याबाबत अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्यामुळे हा निषेध व्यक्त करण्यात आल्याचे आंदोलकांकडून सांगण्यात आले तर अडीच कोटींची सुपारी देणे इतका मनोज जरांगे मोठा नसल्याचे वक्तव्यही यावेळी आंदोलकांनी केले तर धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला तरुणांनी दुग्धाभिषेक केल्याचेही यावेळी पाहायला मिळाले ब्युरो रिपोर्ट न्यूज महाराष्ट्र टुडे दुग्धाभिषेक करण्यामागचं कारण हे आहे की बिनबुडाचे आरोप करून आमचं बहुजनांचं नेतृत्व संपवण्याचा खटकर असताना हे जरांगे पाटील रचत आहेत आणि विशेष म्हणजे एक सांगायचं प्रकार झाला तर गुन्हा गोविंदाने नांदणारा ना हा महाराष्ट्र आपला शिवरायांच्या विचारावर गुन्हा गोविंदाने नांदणारा ना आपला महाराष्ट्र समाज असताना ह्यामध्ये जातीवाद पेटवून फक्त एका समाजाला टार्गेट करून हे आपल्याला संपवण्याचं कारस्थान चालू आहे आमच्या वंधारे समाजाला आणि आमच्या दैवताला आम्हाला मुंडे मुंडेसाहेब स्वर्गीय गोपनाथराव मुंडे साहेबांनी एकत्रित येऊन संघर्ष करण्याचं शिकवलेलं होतं पण यांनी आमचा संघर्ष मुडीत करण्याचा प्रयत्न चालू केला आहे आणि आमच्या समाजाला एकदम बदनाम करण्याचं प्रयत्न यांचा आणि आमचं म्हणणं एवढंच आहे आम्हाला मराठा समाजाशी वैर नाही पण समाजा समाजामध्ये जातीय ते निर्माण करणार ह्या जरांग्याच करायचं काय जरांग्याच करायचं काय आमची एवढी इच्छा आहे बेसिक याच्यासाठी केला आम्ही ते बेवडा जरांग्या उठाला उठसूट आमच्या दैवतावर पाहिजे तसे खोटे आरोप करून बोलत आहे आणि ते जातीवादी किडा असल्यामुळे त्याला फक्त आणि फक्त धनंजय मुंडे आणि पंकजा ताईला टार्गेट करीत आहे त्यासाठी आम्हाला ते बेवडा जिथं दिसेल तिथं त्याला जोड्यानं मी मी स्वतः मारणार आहे आमच्या धनंजय मुंडे साहेबापर्यंत त्याची याची ताकदच नाही जर आलाच तर आमच्यापासून पुढे झाला त्याची हिंमतच होणार नाही त्याला हसून येणार आम्ही ते जागेवर मारायला पाहिजे आणि त्याला वाटायला की प्रत्येक माणूस मीच चाहना मी चाहना आम्हाला मराठीशी वैर नाही मग या जरांग्या भेवड्याची झोड दिसल तिथं त्याची करणार नाही आम्ही धनंजय मुंडे उपस्थित झाल्याचं हो सहन करायची कॅपॅसिटी असते त्याने असे काय बोललेलं आहे साहेबाला साहेबावर आणि ते समाजावर एवढं असं टोचलेलं आहे की ते असं कुणालाही सहन होणार नाही म्हणजे महात्मा मुंडे साहेबावर पंकज त्यावर बोलू नये ही विनंती आहे त्याला आणि इथून पुढं कोणीही शांत बसणार नाही तुम्ही एक पाऊल चढला आम्ही दोन पाऊल चढू इथून पुढं कोणीही शांत बसणार नाही हे आमच्यासाठी आमचं सर्वस्व आहे है। आम्ही ह्यांच्यासाठी रक्ताचं पाणी करू आणि जरांग्याला कधीही त्यांनी इथून पुढे जर असे आरोप केले आणि हे एवढा मोठ्या लायकीचा नाही जरांग्या अडीच कोटी सुपार झाला त्याची लायकी लागते ह्याची लायकी एवढी नाही अडीच कोटीची नाही दिशी पेरणारा बिदारा माणूस आहे हा ह्याची लायकी नुसार हे बोलावी बस इथून पुढे धनंजय मोठे सावर यांनी काही शब्द बोलला कोणीही कपून घेणार नाही नमस्कार मी संतोष मुंडे किनगावचा रहिवासी आहे आम्ही आज या ठिकाणी जमलो असताना व वंदारी समजावर तीव्र शब्द आणि खालच्या भाषेवर टीका केली जात आहे प्रत्येक म्हणजे कुठल्याही याच्यावर समा याच्यावर जाताना तर आमचं एकच म्हणणं आहे त्या ह्याच्यातून या आमच्या समाजामार्फत का मुंडे साहेबावर त्या दारांगेनं या खालच्या शब्दावर जी भाषा चालू आहे ती थांबवी अन्यथा आमचा समाज आक्रमक होणार आहे या गोष्टीबद्दल एवढंच सांगितलं आज आम्ही माझं नाव शैले शरण आज आम्ही किनगावमध्ये धनंजय मुंडे साहेबांचा दुग्धाभिषेक केला कारण की जे साहेबावर बिनबोडाचे आरोप केलेले आहेत त्याबद्दल आम्ही हे अभिषेक करण्यात आला आमच्यातर्फे तर माझं एकच म्हणणं आहे की छत्रपती शिवरायांच्या मा, महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जाती आहेत या अठरा पगड जातीला सोबत धरून जे चलणं होतं ते एक वर्षापासून जे असं विस्कळीत झाले की या जरांगेमुळं या जरांगीने सगळ्या बीडपासून जे वाट लावले सगळ्या मराठा समाज वंजारी समाजामध्ये सगळा द्वेष पसरून टाकला आज कुठेही कुणी गेलं तर कोणाला जात माहीत हो नव्हती कोणाला काही माहीत हो नव्हतं आज म्हणतो हा मराठी हा वंजारी हे कशामुळं आणि जे बिनबोडाचे आरोप केले त्यासाठीच आम्ही आज इथं उपलब्ध होतो किनगावकरांनी सा, सा, सगळं सर्वांनी सहकार्य केलं इथून पुढे त्याच्या जे काही बिनबोडाचे आरोप करील तर हे सहन केले जाणार नाही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या जनतेला आणि बहुजना सांगू इच्छितो हा महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिव शिवरायांनी शिवरायांच्या चे विचारावर चालणार हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणार हा महाराष्ट्र आहे शिवरायांनी स्वराज्य स्थापन स्थापन केले स्वराज्य स्थापन करते वेळेस त्यांना बहुजनांच्या मावळ्यांनी त्यांना मावळा हा शब्द दिला आहे मावळ्यांनी साथ दिली तो मावळा आणि त्या विचारावर चालणारे आमचं नेतृत्व त्याच विचारावर चालणारं आमचं नेतृत्व सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेब मागच्या काही दोन दोन वर्षापासून एक महाराष्ट्रामध्ये पॅटर्न झालेला आहे की आंदो आंदोलनाच्या माध्यमातून मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या माध्यमातून फक्त एकच जात तिथं टार्गेट केली जाते ते ती म्हणजे वांजारी समाज आणि वांजारी समाजाच्या आढळून महाराष्ट्रामध्ये ने बरेचसे नेते आहेत बरेचसे दणदानके नेते आहेत पण त्यांना बीड जिल्ह्यात आठवतो आणि बीड जिल्ह्यामध्ये फक्त मुंडे घराचा मुंडे घराचा मुंडे घरांना आठवतोय त्याच्यामध्ये आणि ते तात्पर्य तात्पर्यंत मुंडे घरानं काट होतं कारण मुंडे घरानं जर राजकारणामधून संपवलं तर यांना पूर्ण महाराष्ट्राचं महाराष्ट्र रिकाम आहे काय बहुजनांचं संपवायचं एकंदरीत बहुजनांचं राजकारण म्हणजे धनंजय मुंडे साहेब आणि पंकजताई साहेब हे दोन जर दो दो नेते संपवले महाराष्ट्रामध्ये तर यांना पूर्ण पूर्ण राहणं रिकाम आहे महाराष्ट्रामध्ये कुठं गोंडळ होत नाहीत का महाराष्ट्रामध्ये कुठं खून होत नाहीत का महाराष्ट्रामध्ये आंदोलन आहे का तुमचं का फक्त बीड जिल्ह्यामध्येच मराठा समाज आहे का त्यांनाच आरक्षण द्यायचंय का हा मुद्दा आहे का आणि राहिला रा, विषय महत्वाचा धनंजय मुंडे साहेबांनी या धरांगे साहेबांच्या खुनकरणाची खुन दीड कोटी का दोन कोटी रुपयाची सुपारी दिली अरे तुला दीड कोटी दोन कोटी रुपयाची काय गरज आहे त्या व्हिडिओ क्लिप मध्ये असं आलं की तू तुमची गाडी द्या अरे बाबा एवढा समाज खुला राहिला आहे बहुजन समाजी समाज कुणाची खून करण्यासाठी स्वतःची गाडी देणार हे नेतृत्व आहे का किंवा तुला महाराज झाल्यास हे नेतृत्व कशाला स्वतःची गाडी देऊन सगळं अंगार घेईन एवढं तरी ह्या माध्यमातून सांगतो एवढं तरी जनांगीर साहेबाला कळायला पाहिजे की कुठलाही समाज आता दूध खुला राहिलेला नाही तुझ तुझी सुपारी देण्यासाठी स्वतःची गाडी देऊन मर्डर करायचा हा विषय राहिला नाही राहिला विषय तुम्हाला सांगतो छत्रपती शिवा शिवाजी महाराजानंतर धनाजी संताजी संताजी नावाची दोन माणसं होते धनाजी संताजी ह्या मुघलशाहीला दिसत होते पाण्यात त्यांच्या घोड्याला दिसत होते तसा प्रकार झाला असा त्या दरांगाच्या दा, माध्यमातून याच्या दरांगाच्या पिलावळीला फक्त पंकजा आहे धनंजय म्हणून दिसते मग असं काय माध्यम आहे का या हे घराने तुम्हाला संपायचं आहे का बापू एवढा दूध विषय नाही हे घराने संपू शकत नाही या घराण्याच्या मागं अख्खा बहुजन समाज हा खंबीरपणे आज उभा टाकलेला आहे आणि हा कायम उभा राहणार आणि भविष्यातही उभा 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 होता आणि भविष्यातही उभा राहणार या तुमच्या माध्यमातून या पूर्ण महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या बहुजन समाजाला सांगू शकतो की धनंजय मुंडे साहेब आणि माननीय पंकजा ताई साहेब यांचं नेतृत्व संपविणं एवढं सोपी गोष्ट नाही आणि इथं कोणी एवढा दूध खोळा राहिलेलं नाही